अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळण्यासाठी आणि घरात असणारं जे दारिद्र्य आहे ह्या दारिद्र्याचा आणि गरिबीचा नाश होण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी कुठल्याही मंगळवारपासून तुम्हाला सुरू करायची आहे. बघा, आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढण्यासाठी, अडकलेला जो पैसा आहे तो तुमच्या मार्गाने पुन्हा परत येण्यासाठी, तुमचा पैसा हक्काचा जो तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला असेल मात्र समोरून ती व्यक्ती तुमचा पैसा परत करत नसेल तर समोरून त्या व्यक्तीने आपला पैसा आपल्याला परत आणून देण्यासाठी, आर्थिक कुठल्याही अडचणी असतील तर त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. खास करून ही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी आहे आणि आपली जी आर्थिक प्रगती आहे ती झपाट्याने करणारी आहे. बघा आता काय सेवा आहे, नक्की काय उपाय करायचा आहे हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा उपाय कुठल्याही मंगळवारच्या दिवशी अगदी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर किंवा घराच्या ईशान्य किंवा पूर्व दिशेला तुम्हाला एक छोटासा चौरंग ठेवायचा आहे. चौरंग नसेल, पाट ठेवला तरीही चालेल. त्याच्यावरती एक छोटंसं वस्त्र, एक सुंदर वस्त्र, लाल रंगाचं असेल किंवा हिरव्या रंगाचं असेल, पिवळ्या रंगाचं असेल तर हे एक वस्त्र अंथरायचं आहे. याच्यावरती तुम्हाला सगळ्यात अगोदर एक मूठभर तांदूळ ठेवायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर यावरती म्हणजे हे जे तुम्ही तांदूळ ठेवलेले आहेत त्याच्यावरती हळदीने एक स्वस्तिक काढायचे. सुकी हळद घ्यायची आणि सुक्या हळदीने जसं आपण रांगोळी सोडतो सेम त्याच पद्धतीने रांगोळीसारखंच तुम्हाला दोन रेषामध्ये स्वस्तिक, चार टिंब आणि बाजूला दोन रेषा असं एक स्वस्तिक काढायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला एक छोटासा तांब्या घ्यायचा. आपल्या घरामध्ये जो कुठला तांब्या असेल तो घ्या.
एक छोटा तांब्या फक्त तो स्वच्छ धुवून साफ करून स्वच्छ असावा. यामध्ये तुम्हाला अर्धा तांब्याभर पाणी घालायचं आहे. यात एक चमचाभर तुम्हाला गंगाजल घालायचं आहे. एक चमचाभर स्वच्छ शुद्ध असणारं जे दूध असतं हे दूध गाईचं भेटलं तर उत्तम, नसेल तर जे कुठलं दूध असेल ते दूध घाला. त्याच्यानंतर आता यामध्ये जे साहित्य सांगते ते घालायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे 11 रुपयांचे 11 नाणे, एक एक दोन दोन रुपयाची जी नाणी असतात खळखळणारी, जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात, ही तुम्हाला 11 नाणी त्या तांब्यामध्ये म्हणजे त्या तांब्याच्या पाण्यात घालायची आहेत. अर्धा चमचाभर बडीसोप घालायची आहे, 7 अख्ख्या फुलवाल्या लवंगा घालायच्या आहेत, 2 वेलदोडे, पण ते काळ्या रंगाचे मसाला वेलदोडे, नसतीलच तर हिरवे वेलदोडे घाला. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक अख्खी सुपारी घालायची आहे, अक्षदा एक चिमूटभर अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि 21 अख्खे धने घालायचे आहेत. हे सगळं त्या पाण्यात त्या तांब्यामध्ये अर्पण करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती एक नारळ ठेवायचा आहे. जसं आपण कळस स्थापन करतो सेम त्याच पद्धतीने एक नारळ याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्या नारळाच्या समोर तुम्हाला एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला 2 उदबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये गुळाचा तुकडा घ्यायचा आहे आणि बरोबर या कळसाच्या समोर म्हणजे जे नारळ आणि तांब्या ठेवलेला आहे बरोबर त्याच्या समोर ही गुळ खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल, तुमच्या आयुष्यात जी आर्थिक अडचण असेल, जे काही संकट आलेलं असेल ते सगळं तुम्हाला तिथे व्यक्त करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये कापूर जाळायचा आहे आणि कापूर जाळत तुम्हाला त्या नारळाची, त्या कळसाची तुम्हाला आरती करायची आहे. आता आरती कुठली करायची तर तुम्हाला माता लक्ष्मीची जी पण आरती येत असेल ती करा, येत नसेल तर महालक्ष्मीचे अष्टकम आहे, नमस्ते सुमहामाई श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे, इतकं केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा आता जो मंत्र सांगतेय हा मंत्र आहे कमलात्मक मंत्र, जो सगळ्यांनाच माहिती असेल. येत नसेल तर यूट्यूबला टाका किंवा गुगलवरती सर्च करा. तर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याच्या माळीवरती कमलात्मक मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. कमळगट्ट्याची माळ नसेल, जी घरात जपमाळ असेल ती घ्या, जपमाळच नसेल तर फक्त बोटांवरती मोजा आणि आपल्या कमलात्मक मंत्राचा 108 वेळा जप करा, फक्त 10 मिनिटं लागतील. ठीक आहे, इतकं करून झाल्यानंतर संपूर्ण मंगळवारचा दिवस हा कळस, त्याच्यासमोर ठेवलेली गुळ खोबऱ्याची वाटी, दिवा हे असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी तुमचं सकाळचं जे काही आहे अंघोळ वगैरे जे काही असेल पूजापाठ ते सगळं आवरून झालं की त्याच्यानंतर हा नारळ जो आहे तो त्या कळसावरून बाजूला काढायचा. त्याच्यामध्ये घातलेलं पाणी, दूध, त्याच्यामध्ये घातलेलं जे लवंग, वेलदोडे जे काही सगळं असेल हे सगळं घराच्या बाहेर निघून उत्तर दिशेला जे झाड असेल घराच्या बाहेर निघाल्यानंतर उत्तर दिशेला जे झाड असेल, कुठलं पण झाड चालेल, फक्त उत्तर दिशेचं झाड लागणार आहे. त्या उत्तर दिशेला हे पाणी अर्पण करायचं म्हणजे जल अर्पण करायचं आणि त्याच्यासोबत घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या पण त्या झाडाच्या खाली अर्पण करायच्या. त्याच्यानंतर ते जे श्रीफळ म्हणजे ते जे नारळ आहे तो नारळ मात्र तुमच्या गावात, गावाच्या बाहेर असेल, परगावी, जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल तिथे घेऊन जायचं आणि त्या नारळात तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगून ते नारळ माता लक्ष्मीला अर्पण करायचं. शिवाय गुळ खोबऱ्याची जी वाटी होती ती कुठल्याही गोमातेजवळ जा, गोमातेला खाऊ घाला. गोमाता समजा नसेल कुठेच आजूबाजूला तर ती गुळ खोबऱ्याची जी वाटी आहे ती एखाद्या गरजू किंवा गरीब व्यक्तीला तुम्ही दान करा. याने तुमच्या आयुष्यातील आर्थिक चणचण कमी होईल आणि तुमची भरभरून प्रगती होईल. ज्या आपण गोष्टी कळसात तुम्हाला टाकायला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या लक्ष्मीप्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. जेव्हा या सर्व वस्तू, वेलदोडा असेल किंवा त्याच्यामध्ये टाकलेलं तुम्ही तांदूळ असेल, धने असेल, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही त्यात घालाल तेव्हा माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल. जेव्हा यामध्ये तुम्ही हा श्रीफळ म्हणजे हा नारळ ठेवाल आणि याच्यासमोर जेव्हा तुम्ही बसून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त कराल तेव्हा तुमची सगळी इच्छा सेवा त्या नारळापर्यंत पोहोचली जाईल. कारण देवामध्ये आणि आपल्यामधलं जर कुठलं असं मधलं ज्याला म्हणतो दुवा म्हणतो तर ते नारळ असतं. कुठल्याही मंदिराचा काहीच आपण नेत ते नारळ नेतो. असं म्हटलं जातं की श्रीफळ म्हणजे नारळामध्ये आपण जे व्यक्त करतो ते भगवंत त्वरित स्वीकारतात, त्यांच्यापर्यंत पोहोचलं जातं. जेव्हा मंगळवारचा दिवसभर तुम्ही हा नारळ अभिमंत्रित कराल, इच्छा व्यक्त करून जेव्हा तुम्ही आरती कराल, माता लक्ष्मीचं स्मरण कराल आणि दुसऱ्या दिवशी हा नारळ जेव्हा माता लक्ष्मीच्या मंदिरात ठेवून याल ना तेव्हा लक्षात घ्या तुमची जी पण इच्छा असेल, जे काही तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी असेल ते तिच्यापर्यंत पोहोचतील. आणि जेव्हा तिच्यापर्यंत सगळ्या अडचणी पोहोचतील तेव्हा कितीही अडचणी असेल तर त्या सुटत जातील. शिवाय जेव्हा तुम्ही त्या तांब्यामध्ये घातलेलं जे पाणी म्हणजे जे तीर्थ आणि त्यात घातलेल्या वस्तू हे जेव्हा घराच्या उत्तर दिशेला फेकाल, मी नेहमीच सांगते उत्तर दिशा ही धनाची दिशा, माता लक्ष्मीची दिशा आहे. आणि जेव्हा तुम्ही त्या दिशेला हे सर्व अर्पण कराल तेव्हा उत्तर दिशेवरून माता लक्ष्मी ही तुमच्याकडे आकर्षित होईल, माता लक्ष्मी खेचून येईल. जिथे जिथे धनाचे मार्ग बंद झाले होते, वाटा बंद झाल्या होत्या, त्या सगळ्या वाटा खुल्या होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.